नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली आपल्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या Sharing is Caring या यूट्यूब चॅनलमध्ये. नेहमीप्रमाणेच आजचा सुद्धा व्हिडिओ आपला खूप खास असणार आहे आणि आज आपण इथली महावीर ज्वेलरी जो शॉप आहे आकुर्डीमध्ये, आकुर्डी भाजी मंडई आहे, वामा कलेक्शन आहे, तिथेच मयुरी समृद्धी सेंटर म्हणून जे कॉम्प्लेक्स आहे, त्या महावीर ब्युटी सेंटर आहे, तिथे आपण आलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, असंख्य व्हरायटीजमध्ये इथे तुम्हाला ज्वेलरीज उपलब्ध आहेत. लग्नासाठी, दिवाळीसाठी तुम्हाला साडीवर मॅचिंग, ड्रेसवर मॅचिंग तुम्हाला इथे शॉपिंग करू शकता. आणि आपल्या व्हिडिओचा रेफरन्स दिलात तर किंवा नाही दिलात तरीसुद्धा तुम्हाला प्रत्येक ज्वेलरीवरती, प्रत्येक शॉपिंगवरती एक नथ फ्री मिळणार आहे. फक्त दिवाळीसाठी ऑफर आहे, तर वेळ घालवू नका आणि लवकरात लवकर तुम्ही आपला ऑफरचा लाभ घ्या. सुंदर असे याला इयरिंग्स आहेत तुम्हाला अवेलेबल होतील याच्याबरोबर. इयरिंग्स बरोबर हे सुंदर असं पेंडंट असलेले रजवाडी पॅटर्न्स 1 ग्रॅममध्ये आहेत. 1200ची स्टार्टिंग प्राईस आहे, म्हणजे 200 ते 250 डिझाईन्स आहेत रजवाडी पॅटर्न मंगळसूत्रामध्ये.
100 रुपये.
तुम्ही बघू शकता, इतक्या सुंदर सुरेख अशा या डिझाईन्स इथे अवेलेबल आहेत. काय रेंजमध्ये आहेत हे?
1200 पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग प्राइस फक्त 1200 आहे.
1 ग्राम वाली क्वालिटी खूप और निकालते.
1 ग्रॅम रजवाडी पॅटर्न आहेत हे सगळे लॉंगमध्ये. बघा, अशा खूप व्हरायटीजमध्ये इथे अवेलेबल आहे.
कितना लेना है?
बघा, खूप सुंदर अशा डिझाईन्स इथे अवेलेबल आहेत तुम्हाला. हे लॉंग मधले एवढे व्हरायटी
150 रहते हैं, आपको डिस्काउंट किया.
तुम्ही बघू शकता, इतक्या सुंदर व्हरायटीज इथे अवेलेबल आहेत.
वाव, इतके सुरेख डिझाईन्स आहेत. पेंडल कानातले त्याला आहेत, इयरिंग्स मॅचिंग मिळते तुम्हाला इथे. प्रत्येक ह्याच्यावरती खूप सुंदर अशा वेगवेगळ्या युनिक व्हरायटीज इथे अवेलेबल आहेत. हे बघा, रेंज पॅटर्न जसा तुम्ही आवडेल तसा तुम्ही इथे घेऊ शकता. इतक्या छान व्हरायटीजमध्ये इथे मंगळसूत्र अवेलेबल आहे. हे सगळे रजवाडी पॅटर्न.
सगळे रजवाडी.
बघा, हा एक सुंदर पीस तुम्हाला दिसेल. ओके,
हे सगळे 1 ग्राममध्ये रजवाडी.
1 ग्रॅम म्हणजे आपण रिप्लेस करू शकतो नाही. ओके,
प्राईस पण तसेच आहे.
हा पीस जो सोनाराकडे असतो 1 ग्रॅम मधला तोच तुमच्याकडे 15,000ला तिथे असेल तर तुमच्याकडे 7,000.
सेम. हो, 7,000, 8,000.
ओके, ठीक.
सोने के पास 50% पैसा रिटर्न होता है ना, इसके वजह
हा, अच्छा, म्हणून त्यांचा रेट ऑलरेडी जास्त असतो. ओके, ठीक आहे. आता आपण बघतोय मंगळसूत्राची रेंज 1 ग्रॅम मधलेच आहेत ते. मगाशी बघितले ते रजवाडी होते. आता हे नॉर्मल फॉर्मिंग मधले मंगळसूत्र आहेत 1 ग्रॅम मधले.
फॉर्मिंग
जशी जशी आपण त्याची विड्थ वाढवतो, म्हणजे जसं जसे ब्रॉड मध्ये घेऊ तसं त्याची रेंज वाढणार आहे. त्याची स्टार्टिंग प्राइस तुमच्याकडे?
एक पतले में लेंगे ना 2000 पासून स्टार्टिंग है.
हा हा,
मोठे घेतले तरी 3000, 3500 ऐसे रहेंगे.
ओके. तुम्ही बघू शकता असंख्य व्हरायटीज मध्ये इथे खूप छान छान व्हरायटीज अवेलेबल, खूप पॅटर्न आहेत. डिझाईन मध्ये आवडेल त्या डिझाईन मध्ये तुम्ही इथे घेऊ शकता.
सगळं 1 ग्राम मध्ये.
वाव, हे बघा, 1 ग्रॅम मध्ये इतके सुंदर सुंदर डिझाईन तुम्हाला इथे एकाच ठिकाणी मिळणार आहे. वाव, इतके छान आहे. साडीवरती खूप सुंदर जातील हे. हे बघा, त्या खूप असंख्य व्हरायटीज त्यांनी आपल्याला दाखवल्या आहेत. त्या छान व्हरायटीज मिळतील. आणि हे सुद्धा 1 ग्रॅम मध्ये. ओपन केल्याशिवाय तो म्हणतात ना मला पीस कळणार नाहीये. इतका सुंदर पीस. याची प्राइस काय आहे दादा आपल्याकडे? तर तुम्हाला डिस्काउंट करून मिळेल 6,000ला. पण छान पॅटर्न आहे आणि लॉंग मध्ये तुम्ही वेअर करू शकता.
550, 75 आहे, डिस्काउंट करून 4.5.
इथे स्टोन बघा तुम्हाला जवळून इतके छान आहेत. जे पॅक आहे ते चिटकवलेले नाहीयेत. आणि जर एका स्टोन वगैरे पडला तर तुम्ही बसवून देता वॉरंटीमध्ये, 1 वर्षाची वॉरंटी.
वॉरंटी. हो, वॉरंटी आहे. एक वर्षाची वॉरंटी.
वाटीमध्ये सुद्धा. अच्छा, हे जे तुम्ही म्हणत होता पातळमध्ये येतात ते, त्याची स्टार्टिंग प्राइस आहे 1000 पासून.
1000.
1000 पासून हे स्टार्ट आहेत. जे आपले छोटे, थोडे छोटे असतात, 1000 पासून 3000 पर्यंत आपल्याकडे व्हरायटीज अवेलेबल आहेत. वाटीमध्ये सुद्धा जी आहे डिझाईन आता लेटेस्टमध्ये ती तुम्हाला अवेलेबल आहे. त्याची गॅरंटी 1 वर्षाची वॉरंटी आहे.
वॉरंटी.
1 वर्षाच्या वॉरंटीमध्ये तुम्हाला ते स्टोन वगैरे रिप्लेस करून देतील. चेंज. आता आपण टेम्पल पॅटर्न मध्ये तिथे मंगळसूत्र बघतोय. लॉंग मध्ये खूप व्हरायटीज आहे त्यांच्याकडे. हे सुद्धा कुठल्या रेंज पासून जाते तुमच्याकडे?
ते 700 पासून स्टार्टिंग आहे, 700.
700 पासून टेम्पल मधली व्हरायटीज आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता. हे बघा, जवळूनच तुम्हाला पॅटर्न कळेल कसं आहे. वाटी मंगळसूत्र जे आपण आता जे चालू रनिंग मध्ये, हे सुद्धा इथे अवेलेबल आहे. 700 पासून खूप व्हरायटीज आहेत. तुम्ही कसं पॅटर्न घ्याल, कुठलं हातात घेऊ हेच कळत नाही मला, असे व्हरायटीज आहेत. 700 पासून हे सुद्धा 1 ग्रॅम मध्ये
हो, टेम्पल कॉलेज.
टेम्पल पॉलिश असलेलं 1 ग्रॅम मधलं. त्याच्यामध्ये पण किती डिझाईन्स आहेत साधारणतः? हे बघा, फक्त 700 पासून सुरुवात आहे. 700 ते कितीपर्यंत जाईल?
1500 1800 पर्यंत.
म्हणजे साधारणतः 700 ते 2000 पर्यंत रेंजमध्ये तुम्हाला टेम्पल डिझाईन इथे अवेलेबल आहे. खूप व्हरायटीज आहेत. तिथे चॉईसला खूप ऑप्शन आहे.
हे रजवाडी पॉलिशमध्ये ज्वेलरी आहे. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला भेटतील. ॲक्च्युली याच्यामध्ये कसं 1 ग्राम सुद्धा पॉलिश आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स अवेलेबल आहेत आमच्याकडे. आणि जर तुम्ही हे खरेदी करता आहे तर तुम्हाला 1,500 ते 2,000च्या वरती तुम्हाला एक नथ पण फ्री भेटते ऑफरमध्ये. तुम्ही फक्त घेऊन दुकानामध्ये व्हिजिट करून तुमच्या आवडीचे डिझाईन परचेस करू शकता. आणि वेगवेगळ्या क्वालिटीचे मध्ये पण आहेत. रजवाडीमध्ये अवेलेबल जसे पाहिजे तुम्हाला तशा प्रकारचे डिझाईन तुमच्याकडे अवेलेबल आहेत.
तर आपल्याकडे ज्या रजवाडी पॅटर्न्स मध्ये हे जे डिझाईन्स अवेलेबल आहेत, यामध्ये फक्त नथ याच्यावरच मिळतीये का कुठल्याही?
कुठले पण तुम्ही कोणतं पण पर्चेसिंग करा ज्वेलरी, Mahavir Beauty Centre दिवाळीसाठी स्पेशल ऑफर ठेवले की तुम्हाला 200 ते 300 पर्यंतची नथ फ्री भेटते तुम्हाला.
ओके, म्हणजे प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला 200 रुपयाची नथ इथे फ्री मिळणार आहे. फक्त तुम्हाला त्यांना सांगायला लागणार आहे तुमच्याकडची ऑफर बरं का. हो.
ऑफर ही आहे, तुम्ही या दुकानामध्ये येऊन व्हिजिट करा. तुम्हाला आवडेल ते टेम्पल ज्वेलरी, रजवाडी ज्वेलरी, 1 ग्राम पासून सगळं. आणि शिवाय आमच्याकडे पॉलिसी पण आहे. जर ह्याच्यामध्ये तुम्हाला पॉलिसी गॅरंटी पण दिली जाते. विथ तुमचा हा डायमंड वगैरे जर तुमचा एका वर्षाच्या आतमध्ये जर पडतोय तर तुम्हाला तो फ्री ऑफ कॉस्ट आम्ही बसवून पण
बसवून मिळतो, म्हणजे वॉरंटी, एक वर्षाची वॉरंटी मिळणार आहे जर तुम्ही 1 ग्रॅम ज्वेलरी इथे परचेस केली.
हो.
ह्या व्हरायटीज आहेत ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये 200 पीसच्या वरती डिझाईन्स आहेत.
डिझाईन्स आहेत अवेलेबल.
आणि तुम्हाला हा जर साडीवरती किंवा ड्रेसवरती सुद्धा तुम्ही हा वेअर करू शकता.
ते स्टार्टिंग
बघा, इतका सुंदर सुरेख असा पीस त्यांनी आपल्याला दाखवला आहे. एक डमीला लावलेला आणि हे बाकीचे सॅम्पल पीस आहेत. तुम्ही इथे येऊन डिझाईन्स बघू शकता, जी चॉईस होईल तुम्ही परचेस करू शकता. आणि तुम्हाला डेफिनेटली प्रत्येक शॉपिंगवरती एक नथ मिळणार. हो, हा रजवाडीमध्ये शॉर्ट पॅटर्न नेकलेस त्यांनी आपल्याला दाखवलेला आहे. याची रेंज तुम्हाला 800 पासून 3000 4000च्या रेंजमध्ये, ज्या रेंजमध्ये तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये इथे अवेलेबल आहे. तुम्हाला एक डमीला लावलेला पीस दिसतोय. वाव, इतका सुंदर सुरेख पीस आहे तो तुम्ही ड्रेसवरती आणि साडीवर दोन्हीही वेअर करू शकता. हे नेकलेस आहे त्याच्यावर, हा नेकलेस आणि हे इयरिंग्स तुम्हाला याच्यावरती मिळतील. तर लॉट ऑफ व्हरायटीजमध्ये इथे तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्हाला एक एक पीस दाखवणं शक्य नाहीये, पण तुम्हाला आयडिया येईल की हे एवढे पॅटर्न्स आणि एवढे डिझाईन्स इथे तुम्हाला अवेलेबल होतील. आणि ह्याचे सुद्धा 1 ग्रॅम.
1 ग्राम पॉलिश होणार. ह्याची पण तशीच तुम्हाला पॉलिसी भेटेल, जशी की पहिलं तुम्हाला मी मोठ्या सेटची सांगितली होती, तसंच सेम पॉलिसी आहे. ह्याच्यावर पण तुम्हाला तसंच फ्री ऑफ नथ भेटणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर वाईज, डिझाईन वाईज सगळं तुम्हाला सेट्स भेटतील, छोटे मोठे, प्लस ह्याचे चोकर्स पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
अच्छा, म्हणजे हे तुम्हाला साडीला मॅचिंग तुम्ही इथे परचेस करू शकता आणि ह्याच्यावरती तुम्हाला दिवाळीची ऑफर म्हणून नथ फ्री मिळणार आहे. आता हे रजवाडीमधला लॉंग आयटम आपण एक बघतोय, तुम्ही बघू शकता. हा मोती पॅटर्न्स मध्ये सगळे अवेलेबल आहेत आणि हा स्टार्टिंग प्राइस याची 800 रुपये. 800 पासून 2000 4000 जो रेंज आपण इथे घेऊ आपल्या साडीला मॅचिंग असो, दिवाळीसाठी स्पेशल हे रेट आहेत. तुम्ही इथे डिझाईन बघू शकता, मोती पॅटर्न मध्ये आहेत. मोतीमध्ये आता खूप ट्रेंडिंग आहे. सो हे सगळे पॅटर्न्स तुम्ही किती साधारणतः किती पॅटर्न तुमच्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये?
100-150.
हा,
100 ते 150 डिझाईन्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. ह्याचे सुद्धा 1 ग्रामचीच पॉलिश आहे मॅडम.
ओके,
ह्याच्यामध्ये तुम्हाला हवे तसे पूर्ण प्रॉपर डिझाईन तुम्ही अवेलेबल आहेत आपल्याकडे, जे पाहिजे तशी क्वालिटी आहे.
क्वालिटी तुम्ही
क्वालिटी खूप मेंटेन करते, कारण का मेन म्हणजे आपले कस्टमर त्याच्यासाठीच आपल्याकडे भरपूर येतात की मेन, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला तशी पॉलिसी पण दिलेली आहे आणि क्वालिटी पण दिलेली आहे.
परत परत त्यांच्याकडे येत आहे.
जास्त कॉस्टली पण नाहीये आणि जास्त स्वस्त पण नाहीये, पण क्वालिटी मेन याच्यामध्ये आम्ही देत आहे कस्टमर्सना.
प्रत्येक प्रोडक्टची क्वालिटी आहे, म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे.
PCMC मध्ये फक्त हे आपलं एकच छान दुकान आहे, याच्यामध्ये तुम्हाला होलसेलमध्ये सगळं मिळत आहे. मेन म्हणजे तुम्हाला क्वालिटी विथ तुम्हाला डिझाईन्स पण प्रत्येक प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे लुक आणि ब्रायडल वगैरे सगळ्या प्रकारचे अवेलेबल आहे डिझाईन.
आता हे मला वाटतं आपण सगळं बघितलेलं ब्रायडल कलेक्शनच होतं, ते आता लग्नामध्ये किंवा दिवाळीसाठी होईल, यूज करता येईल प्रत्येक लेडीजला.
ब्रायडल कलेक्शन हो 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 वेअर करता येईल.
येस, ओके.
साडीवरती डिझाईन सेटमध्ये आहे, तुम्हाला पाहिजे तसे सगळे सेट ऑल ओव्हर सगळे सेटमध्ये आणि ब्रायडलमध्ये लॉंग हवं लॉंग असेल तर लॉंग पण आहे, स्मॉल पाहिजे तर स्मॉल पण डिझाईन्स आहेत.
तुम्ही आपल्या व्हिडिओचा रेफरन्स द्या आणि ह्यांच्याकडनं नथ फ्री घ्या आणि शॉपिंग करून जा. दिवाळीसाठी सगळी शॉपिंग तुम्हाला एकाच ठिकाणी करून मिळेल. चला तर मग आता वाट कसली बघताय, लवकर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा. धन्यवाद आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा.